ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाळेतच मुख्याध्यापकाचे मद्यपान, विद्यार्थी व पालकांनी रंगेहात पकडले. शाळेला आपण विद्येचे मंदिर म्हणतो, पण याच मंदिराला अपवित्र करण्याचं काम परभणी जिल्ह्यातील एका मुख्याध्यापकाने केलं आहे. जिल्हा परिषदेचा मुख्याध्यापक शाळेतच मद्यपान करताना पालकांनी रंगेहात पकडला असून विद्यार्थी व पालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेडमधील खोकलेवाडी येथील शाळेतील ही घटना आहे.
खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाने शाळेतच मद्यपान केल्याची घटना समोर आली. विद्यार्थ्यांच्या पालकांनीच या मुख्याध्यापकाला रंगेहात पकडलं. या घटनेची माहिती पुराव्यासह शिक्षण विभागाला पालकांनी दिली. या मुख्याध्यापकाची तात्काळ बदली करून त्याच्यावर योग्य ते कार्यवाही करण्याची मागणी पालकांनी केली. मुख्याध्यापक मागील काही दिवसापासून मद्यपान करत असल्याच्या तक्रारी विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांकडून सातत्याने येत होत्या. शनिवारी सकाळी पालकांनी अचानक शाळेला भेट दिली असता मुख्याध्यापक शाळेच्या खोलीत मद्याच्या अवस्थेत आढळून आला. यानंतर पालकांनी त्यांना जाब विचारला, मात्र मुख्याध्यापकांनी कोणतेही स्पष्टीकरण न देता मौन बाळगले. मुख्याध्यापकाच्या गैरवर्तनाचे ठोस पुरावे उपलब्ध असूनही शिक्षण विभागाकडून अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये तसेच पालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळेतील लोखंडी गेट, घसरगुंडी, बाकडे विकल्याची तसेच वर्गातील पंखे, फळे, बोर्ड काढून नेल्याची माहिती विद्यार्थ्यांनी पालकांना दिली. मुख्याध्यापकांच्या या गैरप्रकाराचे ठोस पुरावे उपलब्ध असतानाही शिक्षण विभागाकडून अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. गावातील नागरिकांनी संबंधित मुख्याध्यापकाविरोधात शिक्षण विभागाकडे तक्रार केल्यानंतर गंगाखेडचे गटशिक्षण अधिकारी यांनी खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन पाहणी केली, तसेच ग्रामस्थांशी संवाद साधला. या पाहणीमुळे संबंधित मुख्याध्यापकावर काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. मुख्याध्यापकांचे नाव बिराजदार असल्याची माहिती समोर आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.